गुंडाविरोधी पथकाने कत्तलीसाठी नेत असणाऱ्या सहा गायींचे जीव वाचवून दोन आरोपींना केले जेरबंद. दिनांक सत्तावीस चार दोन हजार पंचवीस रोजी गुंडाविरोधी पथकास गोपनीय माहिती मिळाली की गिरणारे गावाकडून गंगापूर गाव मार्गे नाशिक शहरात गोवंश जातीच्या गायी कत्तलीसाठी घेऊन येणार आहेत. सदरची माहिती तात्काळ वरिष्ठांना देऊन गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, राजेश राठोड, कल्पेश जाधव, अक्षय गांगुर्डे असे भोसला मिलिटरी स्कूल समोरील रस्त्यावर गंगापूर रोड नाशिक येथे सापळा रचून थांबलो असता गोपनीय माहितीप्रमाणे बोलेरो पिकअप क्रमांक एम एच पंधरा एफ व्ही सत्त्याण्णव चोवीस हे वाहन गंगापूर गावाकडे नाशिक शहरात येताना दिसताच त्यास थांबविले असता सदर वाहनात सहा गोवंश जातीचे जिवंत जनावरे मिळून आले. सदर वाहन चालक नामदेव सुखदेव पावडे वय बेचाळीस वर्ष, राहणार पिंपळद, तालुका जिल्हा नाशिक याने त्याच्यासोबत असलेला अरकान उर्फ अप्पू अजीज कुरेशी वय चोवीस वर्ष, राहणार मदिना लॉन्स मागे मदिनानगर नाशिक यांचे सांगण्यावरून गिरणारे परिसरातील मोकळ्या रानातून गोवंश जातीची जिवंत जनावरे गाडीत भरून आणले असून ती जनावरे सादिकनगर वडाळागाव येथे निसार कुरेशी याचे गोडाऊनमध्ये कत्तलीसाठी घेऊन जात असल्याचे सांगितल्याने वरील दोनही आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सहा जिवंत गोवंश जातीची जनावरे सह एकूण पाच लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून पुढील कारवाई कामी गंगापूर पोलीस स्टेशन ताब्यात देण्यात आले आहे. सदर कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपआयुक्त, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाड, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव, प्रवीण चव्हाण, अशोक आघाव यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक शहर प्रतिनिधी उषा जगताप.